नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव आत्ताच अपडेट झाले मित्रांनो, म्हणजे दिनांक 25/2/2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जळकोट या ठिकाणी आज आवक 282 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4350 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.